नमस्कार मंडळी, वधूवर सूचक केंद्राच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. आपल्या केंद्रात भरपूर कॉल्स येतात. त्या कॉल्समध्ये मला एक प्रश्न वारंवार विचारला जात आहे, मॅडम कोल्हापूरमध्ये अनाथ आश्रमातील मुली मिळतात का, किंवा कोल्हापूरमध्ये लग्नासाठी मुली देणारे अनाथ आश्रम कुठे आहे का? मित्रांनो, जर तुम्हालाही असं वाटतं की अनाथ आश्रमात गेल्यावर लगेच लग्नासाठी मुली मिळतात, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. कारण मी सुद्धा भरपूर फेसबुकवरती अशा पोस्ट बघितल्या आहेत ज्यामध्ये लिहिलेलं असतं की अनाथ आश्रमातील मुली मिळतील. याद्वारे मोठ्या प्रमाणामध्ये लोकांची फसवणूक सुरू आहे. सगळ्यात आधी एक कटू सत्य मी आपल्याला सांगते. अनेक लोकांना, विशेषतः ज्यांची आर्थिक परिस्थिती बेताची किंवा गरिबीची आहे, त्यांना असं वाटतं की बाहेर आपल्याला कोणी मुलगी देणार नाही, मग आपण अनाथ आश्रमातून एखादी मुलगी करून आणूया, तिथे काय त्यांना मुली द्यायचेच असतात, ते लगेच लग्नाला हो म्हणतील. हा तुमचा सर्वात मोठा गैरसमज आहे आणि यातूनच तुमची फसवणूक होण्याचीही शक्यता आहे. का ते ऐका. अनाथ आश्रमातील मुलींचा लीगली हक्क त्या अनाथ आश्रमाकडे असतो. एक आई वडील ज्याप्रमाणे आपल्या मुलीसाठी एक वेल सेटल, एज्युकेटेड तसंच उच्च शिक्षित असा वर शोधत असतात, त्याचप्रमाणे ते अनाथ आश्रम सुद्धा आपल्या अनाथ आश्रमातील मुलींसाठी वेल एज्युकेटेड, उच्च शिक्षित तसेच त्या अनाथ असतानाही योग्य अशी वागणूक देणाऱ्या मुलांच्या शोधात असतात. आधीच अनाथ आश्रमातील मुलींनी खूप दुःख भोगलेलं असतं, त्यामुळे अनाथ आश्रम त्यांचे लग्न करून देताना ही खात्री करून घेते की पुढच्या आयुष्यात तिला कोणत्याही गोष्टीची कमी पडणार नाही, तसेच तिच्यावर कोणत्याही प्रकारचे वाईट प्रसंग येणार नाही याची खात्री अनाथ आश्रम करून घेते. तसेच आपण गरीब आहे म्हणून आपल्याला अनाथ आश्रमातून मुली लगेच मिळून जातील ही गोष्ट पहिला तुम्ही डोक्यातून काढून टाका. या उलट अनाथ आश्रमातील प्रोसेस एवढी कठीण आणि टफ असते. प्रथम तुमची संपूर्ण माहिती घेतली जाते, त्याच्यानंतर तुम्हाला नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट जोडावं लागतं, त्यानंतर अनाथ आश्रमाद्वारे हक्क सोडपत्र दिलं जातं त्या मुलीसाठी, त्याच्यानंतर संपूर्णपणे त्या मुलीची जबाबदारी तुमच्यावर दिली जाते. त्यानंतर समाज कल्याण विभागाद्वारे काही नियम तुम्हाला दिले जातात, त्या नियमांचे तुम्हाला काटेकोरपणे पालन करावे लागते. त्यामुळे हे बाजारातून भाजी खरेदी करण्यासारखं सोपं काम नाही. या सर्व गोष्टींनंतर तुमचं लग्न ठरल्यावर तुम्हाला लग्न झाल्यावर त्या अनाथ आश्रमाला फंडिंग सुद्धा करावं लागतं, चॅरिटी करावी लागते. ह्या सर्व गोष्टी गरीब लोकांना साध्य होतील अशा नाहीयेत. या मुद्द्यावर तुमचे काय मत आहे मला कमेंटमध्ये जरूर सांगा. आणि मी जे बोलतो ते कटू आहे, खरंच सत्य आहे. मी सत्य तुमच्या समोर आणण्याचा प्रयत्न करत आहे. त्यामुळे ह्या विषयावर तुमचे काय मत आहे तुम्ही कमेंटमध्ये आम्हाला जरूर सांगू शकता. थोडक्यात सांगायचे झाले तर अनाथ आश्रमातील मुली हा पर्याय नाहीये. जर खरोखरच तुम्हाला एखाद्या अनाथ मुलीला आधार द्यायचा असेल तर आधी स्वतःला सक्षम बनवा. अशा फ्रॉड लोकांना पैसे देण्यापेक्षा एका चांगल्या संस्थेमध्ये आपली नाव नोंदणी करा. आजची माहिती जर आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात एका नवीन बायोडाटासोबत. धन्यवाद.